कार्यकर्त्यांच्यावर त्यांची पकड नाही. जे स्वतःच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी विश्वास ठेवू शकत नाहीत, न्याय देऊ शकत नाहीत, ते कोल्हापूर शहरातल्या लोकांना न्याय देऊ शकणार नाही. महायुती उमेदवार ठरवू शकत नसेल तर विकास कामं काय करणार? महायुतीनं स्वतःच्या कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे.
चौऱ्याहत्तर उमेदवार आपण दिलेले आहेत. कशा पद्धतीनं उमेदवार दिलेत आणि क कसं नियोजन केलेलं आहे?
कोल्हापूर महापालिकेची निवडणूक लागल्यापासून आम्ही नियोजनबद्ध पद्धतीनं चर्चा करत राहिलेलो आहे आणि आमच्या उमेदवारांशी चर्चा करून सर्वांची समजूत काढून पहिली अठ्ठेचाळीसची यादी आणि नंतर दुसरा टप्पा आणि नंतर तिसरा टप्पा अशा पद्धतीने यादी जाहीर आम्ही करू शकलो. आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय तर गेल्या सगळ्या या वाईट काळामध्ये काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ, आमच्याशी एकनिष्ठ जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही अकॉमोडेट करू शकलो. अगदी शेवटच्या मोमेंटला दोन तीन लोक त्या ठिकाणी आम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागली, परंतु नव्याण्णव टक्के आमची यादी बघितली तर निष्ठावंतांचा मेळा असं म्हणावं लागेल. निष्ठावंत कार्यकर्त्याला ताकद या पद्धतीनं आम्ही ताकद त्या ठिकाणी दिलेली आहे. महायुती उमेदवार ठरवू शकत नसेल तर विकास कामं काय करणार आहे? कोल्हापुरातल्या लोकांचा विश्वास संपादन करण्याआधी महायुतीनं स्वतःच्या कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे. जे स्वतःच्या कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन करू शकले नाहीत, यादी डिक्लेअर करू शकले नाहीत, ए बी फॉर्म फक्त बी फॉर्म फक्त द्यावे लागले त्यांना ऑफिशियली अजून तीन वाजेपर्यंत, आज शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत ते अधिकृत यादी जाहीर करू शकले नाहीत की आमचे अधिकृत उमेदवार आहेत. याचा अर्थ काय की कार्यकर्त्यांच्यावर त्यांची पकड नाही. जे स्वतःच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी विश्वास ठेवू शकत नाहीत, न्याय देऊ शकत नाहीत, ते कोल्हापूर शहरातल्या लोकांना न्याय देऊ शकणार नाहीत असं आमचं ठाम मत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.